नमस्कार सगळ्यांना. तर कालच्यापासून बापू हाका मारतात आहे. एकदाच काय काम आहे ते बघू आपण बापूंचं.
हो. कसं या नाराज नसावा कोणी, सुखी असावं समधी एवढंच म्हणणं.
नाराज दिसतंय का तुम्हाला कोण?
नाही नाराज नाही, पण नाही काय आपलं एक निवांत राहायचं बाई, कुणाला काय म्हणायचंच नाही.
हा. हम्म हम्म.
हा नाही म्हणली नाही, पण आपलं म्हणू नको.
कुठं म्हणलीच नाही मी कोणाला का?
हं?
हा हा.
काय नाही, एक सुखी आपला आशीर्वाद तुम्हाला समद्याला, दोघींना देतो आशीर्वाद, तिघीन समद्या म्हणजे पुरी हाय जेवढ्या त्यांना समद्यांना, कुठल्या ब्या महाराष्ट्रातल्या अख्ख्या होय.
हा. हम्म हम्म.
आपलं सुखी राजा पोरींनो, कुणाला काय म्हणू नका आणि काय नका आणि भांडू नका. हा एवढंच आपली विनंती.
हा हा हा. बर.
आणि जाऊ आपण एक दिवशी जायच्या जाग्यावर. हा येशील ना, कुठे यायचंय तिथं येशील ना?
कुठे जायचंय तुम्हाला? <laughs> हा, तुम्ही जिथं न्याल तिथे येईल की.
<laughs> बर बर.
तर बर, काय काम होतं तुमचं?
नाही काय नाही, म्या म्हणलं कोथमीर उपटायची होती बायडे, काय नाही नाही पण पाऊस उघडल्या येतेली उली उली फुलं आल्यावर बी विकती.
हम्म. पावसात कसं काढायची? फुलं नाही यायची बरं का, पण पावसामुळं काढली नाही.
असू दे, हा असू दे, हाय उघडेल की आता चार दिवसात.
आता पाऊस एवढा निघला
हा मी बी अहो भाजी त्या ह्याच्यातच व- काढली कशात मकत एवढी मका आली अशी अं, कमर मांड्या इतकी, आणि त्यातच काढीत होतो.
चिखलात गुडघ.
दोन दिवस इकली बरं का. हा आणि गेली दहा रुपयाने तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने. हो हा गेली गेली.
हा, गेली का?
काय नाही हा का पटलं तर टाका बापूसाठी कमी एखादी सब काय कोणी राहिलं असलं तरी करावं.
ओके.
मी काय वाईट कोणाला. आणि शेटफळला गेलतो का तरी ओळखीच्या साऱ्या पोरी ही मी आपलं वरडायचो दहाला एक दहाला एक दहाला एक, ती येत होत्या.
हम्म
म्हणली लागा बापूच बोलत्या ते आवाजावून आकी बाय ताय म्हणायचो.
हम्म.
ते म्हणलं तुम्ही व्हिडिओ मध्येच आम्हाला वाटलं बोलता, पण हिथं बी तसंच. म्हणलं मी तसाच बोलतो पहिल्यापासून. हो काय नाही, जसं आहे तसंच.
हा, जसं आहे तसं, जी रिअल आहे ते, जी रिअल आहे ते.
नाही नाही पहिल्यापासून ही शब्द आहे माझा. कवापासून सांगू का तुम्हाला, माझा शब्द विहिरीवर जात होतो, विहिरीवर तवा होती दहा रुपये हजेरी.
हम्म. म्हणजे किती वर्षाचा आत चालतं तुम्ही?
ते ते त्या तवार त्याला झाली पस्तीस वर्ष.
पस्तीस वर्ष.
तवापासून ही शब्द आहे लबाड नाही. आणि माणसाची मन बी जिंकली मी. जिथं कामाला जाईल ना तिथं कष्टच करायचो, लबाड नाही अश्विनी.
हम्म.
तवा म्हणायचे की शिंदे कुठं चाललंय काय चाललंय, तवा फोन नव्हतं. पण मी जायचो हा, ब- दहाला जर जात असली ना साडे दहाला कामावर, तर मी जायचो साडे नऊला जात तिथं.
हम्म.
मग उलीचं काय काम सांगितलं तरी अर्धा तास करायचं. हा पण आता मला होत नाही हो, उलीसच आपलं करतो हळूहळू. हा असू द्या, टाका बापूसाठी आपलं पटलं तर निघालो.
हम्म, बर.
हा निवांत बाजारला नाही आता, दळण आणाय निघालोय.
आज बाजाराला? हम्म. बर
काल टाकलंय ते आता पीठ नाही की संध्याकाळच्या.
बर.
हा तुझं काय आहे का दळण बिळाण?
बापू चालले दा. मा माझं नाही, मी जाते उद्या नेते आता.
हं? नाही ना. हा निवांत राहा. हा हा हा
बर बर बर, चालतंय.
टाक फोटो माझा तसलाच टाक असला.
तुमचाच टाकते बापू फोटो.
हा असा हा वर हात करू.
कसला? हा, असलाच टाकते. तुमच्याच इच्छेने बापू, सगळं तुमचंच ऐकायचं, तुम्ही म्हणाल तसंच.
चला तर बापू कालच्या धरणं हाक मारत होतं, पण मी आली नव्हती, आता आली. आणि सकाळी सकाळ धरणं रानात गेलं होतं, ती भाजी ही काढायचं काम चालू होतं त्याच्यामुळं. आणि आता आमच्या इकडं ऊन पडलंय. आता एक दहा मिनटं झालं पाऊस थोडा थोडा येतो या, पण ऊन पडलंय आमच्या इकडं असं. आणि ह्यांचं काम चालू आहे, ह्यांचं असं काम चालू आहे. तिकडं जाऊन आली पण माझ्या लक्षात नाही. इथं हो काही असा पत्रा त्यांना त्यांनी बसवून घेतला, निम्मा पावसातच बसवला. आता हितला राहिला या, हो का हितला राहिलाय आता तेवढा बसवायचा, म्हणजे पाणी एवढं काय आत यायचं नाही. आणि इकडं अनुष्काच काय लपून बसली येडे, कशी लपून बसली, ये बाहेर. इकडं अनुष्काचं चाललंय भात खायचं चाललंय.
जेवता जेवता लपून बसायला निघली गेली.
ज्ञानूला बोलवायचं होतं भात खायला, ज्ञानूला लय आवडतो मी केलेला भात. हो का असा राईस केलेला आहे. होय ग बाळ? बरं मीच आवाज देते ज्ञानूला, का ज्ञानू सारखी म्हणते आमच्यात राईस म्हणलं तर ज्ञानूला, मला आणि आमच्या बापूंला आम्हाला आवडतो. पण बापू आता चालले तर बापूंला मी नेऊन देईल संध्याकाळी, पण ज्ञानूला आवाज देते. राहील का वर तसं ते? हा तुला पण आवडतो, काय नाही सांगितलं तर बर. आमच्या चिवला पण लय भात आवडतो, भातावच आहे नुसती ती, नुसता भात खाते, नुसता भात खाते, नुसताच भात खाते. सांगितलं का? सांगितलं का? ज्ञानू इथे या, ज्ञानूला आवाज दिला या, ज्ञानूला आवडतो. ए ये बाळा इकडं. ज्ञानू गेली होती आमची रानात गेली होती भाजी काढा है ना,
अगं अख्खी भरूनच
कात्री. हो काय म्हणती,
खालनावर नाक भरून चालती.
चिखलाने भरली होती, मी बघितलं होतं. ये
अगं आणि का नाही स्टँड का नाही झालं, स्टँड निघलं, उतरायला लागली,
हम्म घेते को कुकर मधला घेईन खा.
उतरायला लागली आणि खालीच पडली.
कात्री द्यायची ह्यांना. अनुष्का तू कात्री घेतली होती?
का ग?
कात्री.
हाय सगळ्यांना, तर आजी आली.
आजी आली चहा पियाला आहे का नाही ग?
हो, मम्मीने चहा केलाय.
हम्म चहा केलाय छान.
ओ, नेटमा वहिनी, इकडे या. वहिनी, इकडे या की.
तुम्हाला काही काम नाही का हो? रेशमा वहिनीला सारखं हाक मारता.
आतमध्ये गेली मावशी.
हाय हाय.
आणू चिवती तुझा कालवड इकडे येईन. एवढं ध्यान राख.
आजीची कालवडा घातला.
मोकळी इथं गुरं. मोकळी चारा म्हणला ग, सकाळ धरणं बांधून येते.
हम्म. आजीन ती रानात गेलती हिरा टाकायला.
कशी चालली कोथिंबीर आता?
कोथमीर बाजारात जाते दहाला.
दहाला पेंडी आहे कोथमिरीची.
हा.
ते एवढा दो अजून उद्याच्या दिवस पाऊस सांगितलाय मग. उद्या शुक्रवार, शनिवार रविवार दोन दिवस काढावंच लागेल.
चला तर आजीच्या त्यांच्या चालत गप्पा.
तुमची झाली का?
गप्पा चालल्यात. या चहा प्या सगळ्यांनी.
काय भाजी लई अजून.
किती आहे?
छानपैकी असा मस्त चहा केला.
भाजी काय किती झाल्या तर दोन सारण दोन अर्धा
तुम्हाला सारखा चहा करताय, थंडीच तेवढी वाजती तर काय करावं.
असं गरम गरम वाटतंय चहा पिल्यावर.
किती सार आहे?
हा.
सार आहेत दहा.
हम्म.
हम्म.
चिव खाली उतर.
कि- किती निघली पिंडी आता?
चारशे.
चारशे म्हणजे चार चार हजार रुपये आले की.
हाय की इकडं आले तर इथं
चार हजार आलं.
चार हजार झाले की.
हं?
मार्केटला नेलती का?
कुठं?
का तिकडं खिडकीतनं दिसतंय.
इकडं आल्या तर इथं आल्या ती.
मग आता चार हजार झालं म्हणलं एक काम कर, जा कुठं तरी फिरायला, जरा देवधर्म करून ये जरा.
कशाला?
कसं अगं दिवसच खराब चाललेत माझं. जा काहीतरी नारळ बिरळ फोडून ये.
देवाला होय.
हा देवाला जा.
बर बर.
काय ह्या पौर्णिमेला गेली नाही तू गांधा लगा, तू गांडीगापूरला गेच गेली नाही लगा.
आता सारखीच बडाबडा करते ती, म्हणूनच म्हणलं मी दिला सोडून जायचं, मला बडाबडा करतो म्हणून.
लगा लगा ताईत पण माझा तुटला लगा, ताईत आणला का? हा मग काय लगा, काय तू जा कुठं आत्मपूरला जा, काहीतरी घेऊन ये मला.
कुठला आहे?
हं?
अरे तुम्ही काय करताय, गेलं तरी बडाबडा करता.
गाडीनं पडलो लगा, मीच पडलो लगा, गाडी फुटली लगा, तुझं लक्षच नाही माझ्या.
कोण गाडी होत? कवा
हं?
काय नाही तर.
बर कर.
कवा फुटली? कवा?
गार लागते. छानपैकी चहा झाला, मस्त वाटलं ना त्या.
मस्त वाटलं चहा पिऊन, गार गार मस्त लागत होतं ते.
लयच बुकनी टाकली का? लय लय बुकनी टाकली का काय टाकली काय नाही?
काय काय
आता मग खाली तळाला बुकनीच असते की.
चांगला लागायला ना? तळाला नाही तेव्हा कप भरलेला आहे. काय बी खोटं म्हणतं ते.
हो,
नाही तुला कसला लागला?
का
चांगला लागला ना.
आत्याला चांगला लागला. आत्याच्या सुनन केलं मला आत्याला चांगलाच लागणार चहा.
हा मग काय.
आणि आत्या जोगा चहा मी करते, त्याच्यामुळं आत्या आवर्जून चहा प्याय येते तर आहे का नाही.
हम्म सपा. बर बर, ये जाईन की काय त्याला जाऊ.
आमच्या आत्याला लय सपाक चहा लागतो, म्हणजे आपलं असं मीडियम दूध
हा, अगं तिकडून आले मी दोन कप चहा पिली.
गार गारच तितकं लागते.
हा म्या दीड एकराला एरिया घातला. बका बका बका.
पो अण्णा गेलती ज्ञानो.
होय माझ्या तुकड्यात बाजरी किती होईल?
होईल की सात आठ दहा पिशव्या
हो होईल की.
होईल ना.
गेलाय का कधी बघायला?
म्या बाजरी टाकली का नाही रानात? माझ्या माझ्या रानात बाजरी असते का नाही?
टाकली असती की.
हा लका माणसं म्हणतात लका तू रानात काहीच करत नाही, पण मी रान
पण आता तू काम करतोय, आम्ही करतोय की तुझ्यावरच.
हम्म तुला मला नाव ठेवतात का नाही लका? मी काहीतरी म्हणतो का तुला?
नका नाव ठेवू कुणीच कुणाला, सगळी आपलीच आहे ती, कुणीच ह्यात लोकाचं नाही.
हा
काय असतं, वायदळ येते वायदळ जाती, ती
हा बरोबर आहे.
हा
का राहती का?
नाहीच की.
याला दूध देऊ नका बरं. तुमच्या दुधाची गाई तरी आहे का? तुमचं दूध आटलेलं किती दिवस झालं?
आमचं तर तो
आवय नका लक्ष देऊ, लक्ष नका देऊ.
नाही नाही किती दिवस झालं काय?
दोन चार महिने झाले.
आता काय म्हणते तर हा त्याच्यामुळं आपलं गप बसायचं.
मग बसायचं आपण.
कमेंट येते तर लक्ष नाही द्यायचं. मी तर वाचतच नाही तीन दिवस झालं कमेंट. तुम्ही कशाला वाचत असता आहे का नाही वात्या?
कशाला आपण येड व्हायला वाचायचे, असून दे आता काय असेल ती खरं.
हा काय असेल ते खरं.
एक तर चुकी करायची नाही, केली तर आता गप बसायचं,
हा आपली
हा
असं करायचं.
काय चुकी नाही त्याच्यामुळं आपण पुढं काय.
हा गप असायचं आता, गप ऐकायची.
हा
हा आता गप गप गप, हा
हा
हा काय
गप तोंड उचकाटायचं ना आता गप. चांगला व्हिडिओ काढायचा मस्त पैकी.
हा चांगलेच व्हिडिओ काढायचं.
हा हा
आपण कधी कुणाचं व्हिडिओत नावच घेत नाही.
हा आणि एवढं कळतं की स्वतःची चुकी स्वतःला जर कळली ना तर माणूस व्यवस्थित सुधारतो.
हा बरोबर आहे
हा
आणि चुकी जर आपल्याला नाही कळली ना आणि आपण येळ निघून गेल्या दुरोळा खावा लागतो.
माझ्यासारखं. हा बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे आत्या.
आणि स्वतःची चुकी स्वतःला कधीच कळणार नाही.
नाही करणार. हा
हा म्हणून आपलं काय असतं, थोडं स्थिर राहायचं.
हा
आणि ही वायदळी ती जाते जन्मात येऊन किती बी आपल्या उठा खटायत, उट्या लागते त्या उट्या लागलेल्या आम्ही तीच करीत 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 हितवर पोचलेलो या.
बरोबर आहे. त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे उन्हाळा पावसाळा.
माहिती तुम्हाला एवढा अनुभव नाही, तुम्ही गरम गरम खाता, ती गरम गरम कुण्या खायचं नसतं, गार खायचं असतं.
हा हा त्याच्यामुळे आम्ही पहिल्यापासून आत्या बापू काय सांगतील तिचं ऐकतो आम्ही.
हा कुठल्या गोष्ट गार खायची असते, गरम खायची नसते.
तुमचं घ्यावं ती बाजूला.
बरं बरं बरं
संध्यानी झालं, तो झालं, युट्यूब फॅमिलीने झालं,
हा युट्यूब फॅमिलीनी झालं
हा
हा ते सगळ्यांनी गरम खायचं, कुण्याच गार म्हणजे असं लई करायचं नाही.
घर. हा
कसं असतं, सोपं तेवढं अवघड असतं आणि अवघड तेवढं सोपं या.
बरोबर आहे. हा हम्म.
म्हणजे निष्ठायचा जर मार्ग असेल तर कशातनं बी निष्ठू शकतो, फक्त एकामेकाच्या साथीने.
हम्म.
साथ आपली पाहिजे, तर चुकी कुण्याच करायची नाही आणि इथून पुढं तो पण करायची नाही, संदीपनी पण करायची नाही.
आपलं काही चुकतच नाही.
हां आता सगळ्यांना सांगणं आहे माझं.
बरं बरं ठीक आहे, चला लाईट आली, मला कामाला लागू दे.
हा
हां
भर लागा कामाला. आत्या म्हणतात तसं कोणाच्या नादी लागायचं नाही.
हां
आपण कधीच सोडून दिला ती विषय, आणि ती विषय सोडून द्यायचा म्हणलं तर आपण कुणाचं नाव गाव काय घेतलेलं नाही, त्याच्यामुळे कुणी किती भुकलं तरी आपल्याला काय गरज नाही का नाही.
हां
हां असू द्या, इथंच विषय संपला बस. आत्यांनी गुरुमच्या मोकळी सोडल्या तर इथं
ती जाते बाय गुरु, माझी गुरु गेली कोणाच्या मगत फिकत म्हणजे मेलं.
नाही हा इथं इथंच आहे ना आल्यात. तर असू द्या, तुम्ही पण आता चहा संपला पण जाऊ द्या, ह्याच्या ह्याच्यात चहा प्यायचं काय, चहा प्यायला बोलवायचं काय विसरून गेली. दूध तापाय टाकलेले, आता पुढं काय भाजी करा आणि ज्वारीच्या भाकरी वगैरे करावं. आता वाजलेले आहेत पाच साडेपाच वाजलेले आहेत. लागायचं कामाला. पोरींनी खाल्ला आता भात खाल्ला, ज्ञानूनी अनुष्कानी चिवनी ह्यांनी पण खाल्ला, मी पण खाल्ला. आता बापू दळण घेऊन आल्या, बापूंला नेऊन देते. बापूंला पण भात आवडतो आमच्याले. बापू म्हणतात पांढरा पांढरा भात करत जाऊ नका, त्यात थोडी का होईना हळद टाकत जा, हळद आणि जिरी टाकली का नाही लसूण, बापू तसला पण भात खात्यात, आवडतो बापूंला. नेऊन देते. जास्त सारखं सारखा भात वगैरे आम्ही करत नाही, आमचं काय असेल ती कालवण भाकरी आम्ही आपलं करतो. हाय तर ना हाय तर.
आणि बरं का रे, एक वस्तू आपल्या घरी इतका चांगला दिवस उगवणार आहेत कुठलं बी.
हम्म. काय म्हणता?
बरोबर.
लय भारी दिवस येणार आहेत ना?
हा.
हा, आमच्या आत्याचा शब्द आहे, लय भारी दिवस येणार आहेत. मला आमच्या आईने बी हेच सांगितलं.
कारण कारण मी मी वायपट नाही आहे का नाही?
हा.
मी वायपट नाही आहे का ग?
कसं सगळ्यांचं चांगलं होणार आहे, कुणाचंच वाटलं होणार नाही.
आहे की गाय?
कुणाचंच नाही वाटलं होणार आणि सगळ्यांचं चांगलं होणार आहे. असू द्या, बाय सगळ्याला. गारच लय लागतं.